एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू, लक्ष द्या. सुंदर अशा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल एक पोहतोय.
एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. पलीकडे सोने आणि दुर्गा आहे, अलीकडे बकासूर आहे. सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. सोने आणि दुर्गाची गाडी, सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडीकर. हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काय पण घडू शकतं. पुढं कलाय लागले, ताट उभा राहा. एक नंबर तासात पाकात गेले राखीव तासातले. ए गाववाले पुढे गेले. आहो या थोडं थोडं मागे या. सोळा सेमी फायनल दोन सोळा. काटाकीर प्रत्येक सेमीत लढती होणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा नऊ गाड्या पळतायत. नऊ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अलीकडे बलमा, पलीकडे सोने, लढत चालू आहे. वीर आणि हाच तो बलमा.
द्या इकडं. सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर सरपंच.
घ्या गती घ्या, परत आला झेंडावालात. कारण या ठिकाणी बैलगाडी मला गाड्या उभ्या करण्यात झालाय. झेंडावाला पुसरता पाला पलीकडचा मुरडान देऊन पुढं तो थांबू सोडता अलीकडचा पुढे येईल. सगळीकडे शिस्त आहे, फक्त खाली शिस्त लागणार. अशी शिस्त नाही राहिले तर काय दिवसानं घोड्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. तीन सुटला या मैदानातला. एक मधनं आड्याच्या कडेला आणि या ठिकाणी आठ जणात लढत चालू आहे. तिकडे एक बाहेर गेला. सात जण पळतात, सात जणात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे एक्का आणि लकड, अलीकडे गणा आणि वादळ, दोघात लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली.
लखन आणि लखन अलीकडे गणा आणि वादळ.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी, त्याबद्दल हॉटेल त्रिलोकी यांच्याकडून विकास ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आला आणि सरपंच सतीश डोंबाळे कुसूर यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना पाचशे रुपयाचा इनाम आला.
काटा किरलण झाली तीन मध्ये. अलीकडे गणा आणि वादळ, पलीकडे लखन आणि यख्यामध्ये.
सेमी फायनल
गणेश शेठ शिंदे मुरुम यांच्याकडून सुंदर अशी गाडी आणली मगाशी विकासनं. विकासला या ठिकाणी ऑनलाईन पाचशे रुपये आणि समायोजन करताना पाचशे रुपये बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या
आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी आठ गाड्या पळतात. आठ गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे बाजे, अलीकडे सोने, तिकडे अंबरनाथकरांचं बादल आहे. सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर बादल आणि राजा. आतिश पाटील मानगरकर आणि कुंडेवाळ खटाव यांच्याकडून आटील ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आलं.
या बाहेर नाही या गाडी.
गाड्या सुटल्या, पाच सुटला. अर्जुन आणि पिस्तूल. वळवा, सहा वळवा, सहा वळवा.
ठाकूर पडला.
सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे सकरापूर शिर्डी या गाडीचा प्रथम.